होती, परंतु माझे मित्र आशिष शेलार यांनी सांगितलं की भास्करराव तुम्हीच याच्यावर पडदा टाका. मी प्रत्येकाचं शांतपणे ऐकत होतो, पण मी मात्र एक मिनिट नाही बोललो. तेव्हा खालून डिस्टर्ब करायला सुरुवात झाली. मला चार गोष्टी आधीच्या सांगायच्या होत्या. हे कालची भानगडी झाली, आम्ही पूर्वीच भाकीत व्यक्त केलं होतं आणि म्हणून मी तिथे सभागृहामधलं काही नाही, परंतु बाहेर जे मी काही मीडियासमोर बोललो ते बोलायला नको होतं, कारण मी नियमाची मागणी करतो, मी कायद्याची आणि परंपरा याची बूज राखली जावी अशी मी मागणी करतो. आणि मी मात्र अध्यक्षांबद्दल जे बाहेर वक्तव्य केलं ते माझ्याच मनाला पटलं नाही आणि म्हणून अध्यक्षांनी तशा प्रकारची काही जोरजबरदस्ती केली नाही, किंबहुना अध्यक्षांनी थोडीशी या विषयामध्ये संयमाचीच भूमिका घेतली. आशिष जे शेलार माझे मित्र आहेत त्यांनी अतिशय त्या ठिकाणी समंजसपणे भूमिका मांडली आणि म्हणून त्या सगळ्याचा आदर. इवन अजितदादा समोर बसले होते, अजितदादा किंवा चंद्रशेखर बावनकुळे साहेब बसले होते, त्यांच्या चेहऱ्यावर मला भाव दिसत होते की भास्कररावांच्यावर कुठलीही कारवाई होऊ नये असे चेहऱ्यावरचे भाव दिसत होते. कोण आलं दादा? आणि म्हणून मी त्या ठिकाणी माफी मागितली आणि हा विषय संपवला.
जाधव साहेब, एक महत्वाचा विषय आहे.
पुढच्या अधिवेशनामध्ये सत्ताधारी म्हणून येणार आहात तुम्ही की विरोधक म्हणून येणार?
नाही बुवा, पुढच्या अधिवेशनाला मी येणारच आहे.
नाही, पण सत्ताधारी म्हणून येणार.
ते आता सत्ताधारी येणार की विरोधक येणार हे नियतीच्या हातामध्ये आहे. माझ्या हातामध्ये काय आहे? माझ्या हातामध्ये काहीच नाही आहे.
काल जितेंद्र आव्हाड यांनी पोलिसांची गाडी अडवल्यानंतर आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.
राजभवनावरती सर्व तुमचे गेलेले आहेत.
जितेंद्र आव्हाड यांनी काल पोलिसांची गाडी अडवल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
या <laughs> अहो, कुठला विषय आताच येतो, आता सांगा.
चांगलं बोलले म्हणतात ते, चांगलं बोलले.
आणि म्हणून चोर सोडून संन्यासाला धरायची अशा प्रकारची जर पद्धत असेल, काय समजलं, तर त्याला जर जितेंद्र आव्हाड तरी कसं सुटणार, त्यांच्यावर पण कारवाई होणार.
पण आव्हाड त्यांच्या कार्यकर्त्यांना अटक केली, ताब्यात घेतलं होतं म्हणून आंदोलन करत होते. त्यांच्या कार्यकर्त्यांनाच मारण्यात आलं.
मी सांगितलं ना की चोर सोडून संन्यासाला पकडणं ही कारवाई आहे. संपलं का?
एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे.
धन्यवाद.
तुम्हाला बोलवत आहेत.
तुमच्या पाठीशी उभे आहेत, एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी उभे आहेत. अरे अरे अरे, धक्का कुठे मारताय?
आता तुम्हाला द्यायचंय ना, मी नको ना, मला वाटलं तुम्हाला बोलवलं, मी आलो ना. जावा. अरे मला जाऊ दे, थांबा जरा यायला.
सोबत उभे राहा. विधान भवनाच्या लॉबी प्रकार घडलेला आहे, मारामारी झालेली आहे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये. आपली प्रतिक्रिया काय सर?
काल झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. काल झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि विधानसभेच्या सभागृहाच्या या प्रिमायसेसमध्ये आतापर्यंत अशी घटना घडली नव्हती. हे सार्वभौम सभागृह आहे, याचं पावित्र्य सगळ्यांनी राखलं पाहिजे आणि झालेली घटना अतिशय दुर्दैवी आणि अक्षम्य आहे आणि त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी देखील गांभीर्याने घेतलंय, अध्यक्ष महोदयांनी देखील गांभीर्याने घेतलेलं आहे आणि नक्कीच यावर कडक कारवाई करावी अशा प्रकारची सगळ्यांचीच भावना आहे. कारण शेवटी विधान भवन हा परिसर जो आहे इथं कायदे आपण करतो, त्याचबरोबर हे कायदे मंडळ आहे, या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम या विधान भवनातून होतं, विधिमंडळातून होतं आणि म्हणून हे पवित्र पवित्र वास्तू आहे आणि म्हणून याचं पावित्र्य राखण्याचं काम सर्वांनी केलं पाहिजे.
ए यार, मला नका देऊ ना, चिमटं काय काढतं? चिमटी काय देतात रे?
अरे.
सगळ्यांनाच या ठिकाणी माझी विनंती आहे की या विधिमंडळ सभागृह असेल किंबहुना हा परिसर असेल, याचं पावित्र्य सगळ्यांनी राखावं आणि या कालच्या झालेल्या घटनेबाबत अध्यक्ष महोदय कडक कारवाई करतील, मुख्यमंत्री महोदयांनी देखील गांभीर्याने घेतलंय, सरकारने गांभीर्याने घेतलंय.
भाई, पण मकोक्याचे आरोपी आतमध्ये येतात, आरोपी
काय करताय सर तुम्ही?
कोण?